चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस ही तारीख अनेकांच्या लक्षात असेल, खास करून देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती अदानी ग्रुपचे प्रमुख गौतम अदानी यांना. त्यांच्या आयुष्यात वादळ घेऊन आलेली ही तारीख होती. याच दिवशी हिंडनबर्ग रिसर्चने अदानी ग्रुपबद्दल एक रिपोर्ट जारी केला होता. त्या रिपोर्ट नंतर अदानी ग्रुपचा बाजार उठला होता. अदानी ग्रुपचे शेअर्स कोसळले तर होतेच, शिवाय संपूर्ण शेअर मार्केट हादरलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा हिंडनबर्गने समथिंग बिग सून इंडिया असे एक सूचक ट्विट केलं. सगळीकडे अंदाज बांधणं सुरू झालेलं की यावेळेस कुणावरती बॉम्ब पडणार. तितक्यात हिंडनबर्गने भारतामधील सेबीच्या अध्यक्ष madhabi puri buch यांच्यावरती आरोप असलेला एक धक्कादायक अहवाल जारी केला आणि सगळीकडे खळबळ उडून दिली. सेबीच्या अध्यक्ष madhabi puri buch यांचे अदानी समूहाशी लागेबंधे असल्याचा आरोप हिंडनबर्गने आपल्या रिपोर्टमध्ये केला. आता हे सेबी नक्की काय आहे? तर सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India. SEBI ही भारतातील सिक्युरिटीज मार्केटचे नियमन करण्यासाठी आणि सिक्युरिटीजमधील गुंतवणूकदारांच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी सरकारने स्थापन केलेली एक संस्था आहे. याच संस्थेच्या अध्यक्षपदी madhabi puri buch या आहेत. याच माधवी बुच यांच्यावरती हिंडनबर्गने या अहवालामध्ये धक्कादायक आरोप केलेत. थोडक्यात हे प्रकरण आता फक्त माधवी बुच यांच्यापर्यंतच मर्यादित राहिलेलं नाहीये. हिंडनबर्ग रिसर्चच्या ताज्या या अहवालामध्ये नेमके काय आरोप आहेत, madhabi puri buch यांच्यावरती काय आरोप केलेत आणि दीड वर्षांपूर्वीचं अदानी ग्रुप बाबत हिंडनबर्गने आणलेला रिपोर्ट आणि आता सेबीच्या प्रमुख माधवी बुच यांच्याबाबत आणलेला रिपोर्ट या दोन्हीमध्ये कडी आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय LagavBatti. आत्ताचं सेबी प्रकरण कळण्यासाठी आपल्याला दीड वर्षांपूर्वी काय घडलं होतं ते आधी पाहायला लागेल. दीड वर्षांपूर्वी अदानी ग्रुप बाबत हिंडनबर्गने आणलेला एक रिपोर्ट हा खळबळ उडून देणारा ठरला होता. चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी हिंडनबर्ग कंपनीने अदानी समूहाच्या कंपन्यांबाबत एक अहवाल प्रसिद्ध केला. जगातील तिसरा श्रीमंत माणूस कॉर्पोरेट इतिहासातील सर्वात मोठी फसवणूक कशी करत आहे असं या अहवालाचं शीर्षक होतं. त्या अहवालामध्ये हिंडनबर्गने आरोप केलेले की अदानी समूहाने शेअर बाजारात हेराफेरी करून आपल्या समभागांची किंमत वाढवून घेतली. अदानी यांनी मॉरिशस आणि इतर देशांतील कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले आणि त्या कंपन्यांनी नंतर अदानी ग्रुपच्या कंपनीचे शेअर्स खरेदी केले आणि अशा प्रकारे परदेशी कंपनीने शेअर्स खरेदी केल्याने अदानींच्या कंपनीवर लोकांचा विश्वास वाढला आणि यामुळे शेअर्सची मागणी वाढली आणि मागणी वाढली की शेअर्सची किंमतही वाढली. शेअरची किंमत त्या कंपनीने केलेल्या नफ्यावर ठरवली जाते. कंपनीच्या नफ्याच्या तुलनेत कंपनीच्या शेअरची किंमत किती असेल याचा अंदाज लावला जातो. याला प्राइस अर्निंग रेशो असं म्हणतात. पण अदानी समूहाच्या कंपन्यांच्या शेअर्सची किंमत त्याच क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या इतर कंपन्यांच्या तुलनेत पंच्याऐंशी टक्के जास्त असल्याचा आरोप हिंडनबर्गने आपल्या रिपोर्टमध्ये केला होता. थोडक्यात हिंडनबर्ग रिसर्चने आपल्या रिपोर्टमध्ये अदानी ग्रुपवर सर्वाधिक कर्ज घेण्याचा, शेअर प्राइसमध्ये मॅन्युप्युलेट आणि अकाउंटिंगमध्ये गडबडी असल्याचा गंभीर आरोप केला होता.
आता दीड वर्षांपूर्वीच्या अदानींवर केलेल्या आरोपांमध्ये आणि आत्ताच्या सेबीच्या अध्यक्षांवरच्या आरोपांमध्ये काय कनेक्शन आहे, यासाठी हिंडनबर्ग रिसर्चच्या ताज्या अहवालात काय काय आरोप केले गेलेत हे देखील पाहायला लागेल. तर हिंडनबर्ग रिसर्चने केलेल्या आरोपांमध्ये कथित अदानी घोटाळ्याशी Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीच्या प्रमुख माधवी बुच आणि त्यांचे पती dhaval buch यांची नावं जोडली आहेत. याचं कनेक्शन म्हणजे हिंडनबर्ग रिसर्चने गेल्या वर्षी प्रसिद्ध केलेल्या अहवालात गौतम अदानी यांचे मोठे बंधू विनोद अदानी यांनी ऑफशोअर बर्म्युडा आणि मॉरिशस फंडांवर नियंत्रण ठेवल्याचा आरोप केला होता आणि त्यांचा वापर निधीचा त्या निधीचा गैरवापर करण्यासाठी आणि शेअर्सच्या किमती वाढवण्यासाठी केला गेला होता. याच अदानी यांनी गैरव्यवहाराच्या कथित घोटाळ्यात वापरल्या जाणाऱ्या ऑफशोअर फंडांमध्ये बुच जोडप्याने भागीदारी केली असल्याचा आरोप हिंडनबर्गने त्यांच्या रिपोर्टमध्ये केलाय. त्यांची भागीदारी असल्यामुळे सेबीच्या अध्यक्ष madhabi puri buch यांनी सेबीच्या अध्यक्षपदी असूनही गेल्या अठरा महिन्यांमध्ये अदानी ग्रुपवरती किंवा अदानींवरती कसल्याही प्रकारची चौकशी किंवा कारवाई केली नाही असा देखील आरोप हिंडनबर्ग रिसर्चच्या त्या अहवालामध्ये करण्यात आलाय. हिंडनबर्ग रिसर्चने त्यांच्या नव्या रिपोर्टमध्ये म्हटलंय की अदानी समूहाबाबतच्या आमच्या अहवालाला जवळपास अठरा महिने पूर्ण झाली आहेत. अदानी समूह कॉर्पोरेट इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा करत असल्याचा भक्कम पुरावा आम्ही या अहवालात सादर केला होता. सर्व पुराव्यांव्यतिरिक्त आमच्या अहवालाची चाळीसहून अधिक स्वतंत्र मीडिया तपासणीद्वारे पुष्टी देखील केली गेली आहे. असं असताना देखील सेबीने अदानी ग्रुप विरुद्ध कोणतीही चौकशी किंवा कारवाई केली नाही. जुलै दोन हजार चोवीस मध्ये सेबीने आम्हाला कारणे दाखवा नोटीस पाठवली होती. त्याच्या प्रत्युत्तरात आम्ही लिहिलं होतं की सेबी नियामक असून देखील फसवणूक करणाऱ्यांचं संरक्षण करते. हिंडनबर्ग रिसर्चने गेल्या वर्षी प्रसिद्ध केलेल्या त्या अहवालामध्ये अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांचे मोठे बंधू विनोद अदानी यांनी अस्पष्ट ऑफशोअर बर्म्युडा आणि मॉरिश फंडांवर नियंत्रण ठेवल्याचा आरोप केला होता आणि त्यांचा वापर निधीचा गैरवापर करण्यासाठी आणि शेअर्सच्या किमती वाढवण्यासाठी केला गेला असं देखील हिंडनबर्गने त्यांच्या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं. याच कथित अदानी घोटाळ्यात सहभाग असणाऱ्या अनेक ऑफशोअर कंपन्यांमध्ये madhabi puri buch, ज्या की सेबीच्या अध्यक्ष आहेत, त्यांची भागीदारी होती, ज्यांचा वापर अदानी समूहाच्या कथित आर्थिक अनियमिततेसाठी केला गेला. एप्रिल दोन हजार सतरा पासून ते मार्च दोन हजार बावीस पर्यंत बुच या सेबीच्या कायमस्वरूपी सदस्य आणि अध्यक्ष देखील होत्या. सिंगापूरमधील अगोरा पार्टनर्स नामक कन्सल्टिंग फर्ममध्ये त्यांचा शंभर टक्के हिस्सा होता. सोळा मार्च दोन हजार बावीस रोजी सेबीच्या अध्यक्षपदी नेमणूक होण्याच्या अगदी दोन आठवडे आधी त्यांनी कंपनीतील समभाग हा पती dhaval buch यांच्या नावे हस्तांतर केल्याचा उल्लेख हिंडनबर्गच्या त्या अहवालामध्ये केला गेला. या आरोपांवरती सेबी काय म्हणत आहे, तर सेबीने पहिली प्रतिक्रिया देत असं सांगितलंय की आम्ही अदानी समूहाविरोधातील सर्व आरोपांची चौकशी केली आहे. अध्यक्षा माधवी बुच यांनी वेळोवेळी सर्व खुलासे देखील केले. सेबीच्या मते सुप्रीम कोर्टाच्या तीन जानेवारी दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार सेबीने अदानी ग्रुप विरोधातील चोवीस पैकी बावीस चौकशा पूर्ण केल्या आहेत. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आणखी एक चौकशी पूर्ण केली आहे, एक बाकी आहे, ती लवकरच पूर्ण होईल अशी माहिती देखील सेबीने माध्यमांशी बोलताना दिली. तर सेबी प्रमुख माधवी बुच आणि त्यांचे पती धवल यांनी देखील हिंडनबर्गचे आरोप पूर्णपणे फेटाळले. त्यांचं म्हणणं आहे की ज्या फंडात गुंतवणुकीचे आरोप केले ती गुंतवणूक माधवी सेबीमध्ये येण्याच्या दोन वर्ष आधीची आहे. धवल हे दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीस या काळात युनिलिव्हर कंपनीत काम करत लंडन आणि सिंगापूरमध्ये होते, तर माधवी या दोन हजार अकरा ते सतरा दरम्यान सिंगापूर इथे एका खासगी इक्विटी फंडामध्ये आणि नंतर एक स्वतंत्र कन्सल्टंट म्हणून कार्यरत होत्या. हिंडनबर्ग ज्या गुंतवणुकीबाबत बोलत आहे ती गुंतवणूक या नवरा बायकोने दोन हजार पंधरा मध्ये केली होती. त्याच्या दोन वर्षांनी म्हणजेच दोन हजार सतरा मध्ये माधवी सेबीमध्ये आल्या. ही गुंतवणूक धवल यांनी I I T दिल्लीचे सहकारी अनिल आहुजा यांच्या सल्ल्यावरनं केली असं सांगतात. ते या फंडामध्ये सी आय ओ होते. दोन हजार अठरा मध्ये आहुजा यांनी हा फंड सोडला. तोपर्यंत या फंडाने अदानी ग्रुपच्या कोणत्याच कंपनीच्या बॉन्ड किंवा इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली नव्हती. धवल दोन हजार एकवीस मध्ये ब्लॅकस्टोन फंडाशी जोडले गेले. ते फंडाच्या रिअल इस्टेट विंगमध्ये नव्हते. तोपर्यंत माधवी सेबीच्या अध्यक्ष देखील झाल्या नव्हत्या. तर धवल यांनी सिंगापूर येथील फंडाचा संयुक्त वाटा आपल्या नावे केला तेव्हा ही माहिती सेबीसह सरकारला त्यांनी दिली होती अशी माहिती त्यांनी समोर केली आहे. मात्र हिंडनबर्ग रिसर्चने त्यावरती आणखी एक आरोप असा केलाय की सिंगापूरमधील अगोरा पार्टनर्स नामक कन्सल्टिंग फर्ममध्ये माधवी बुच यांचा शंभर टक्के हिस्सा होता. सोळा मार्च दोन हजार बावीस रोजी सेबीच्या अध्यक्षपदी नेमणूक होण्याच्या अगदी दोन आठवडे आधी त्यांनी कंपनीतील समभाग हा त्यांचे पती dhaval buch यांच्या नावे हस्तांतर केला होता असं हिंडनबर्गच्या अहवालामध्ये मेन्शन केलेलं आहे. पण त्यावर हिंडनबर्गला भारतामधील विविध नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. त्याला उत्तर देण्याऐवजी हिंडनबर्गने आमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला असल्याचं माधवी बुच यांचं म्हणणं आहे. हिंडनबर्गच्या रिसर्च रिपोर्टवर अदानी समूहाने जारी केलेल्या निवेदनात त्यांच्यावर झालेले आरोप अदानी ग्रुपने फेटाळून लावलेत. मुद्दाम आरोप लावले जात आहेत. याआधी सुद्धा हिंडनबर्गने असेच आरोप अदानी समूहावरती लावले होते, पण भारताच्या सुप्रीम कोर्टाने हेच आरोप फेटाळून लावलेत. अदानी समूहाची प्रतिमा डागाळण्यासाठी मुद्दाम असले प्रकार केले जात आहेत. अदानी समूह आर्थिक व्यवहारात पूर्णपणे पारदर्शकता ठेवतं. काही व्यक्ती लाभासाठी अशा प्रकारे अदानी ग्रुपला बदनाम केलं जात असल्याचं अदानी ग्रुपचं म्हणणं आहे. शिवाय सेबी प्रमुखांशी समूहाचं कोणतंच व्यावसायिक संबंध नाहीयेत. परदेशी होल्डिंगवर उपस्थित केलेले प्रश्न बिनबुडाचे आहेत. समूहाच्या परदेशी होल्डिंगचे स्ट्रक्चर पूर्णपणे ट्रान्सपरंट आहे आणि याचा वापर निधीच्या हेराफेरीसाठी करण्यात आला नसल्याचं अदानी ग्रुपने स्पष्टीकरण दिलंय. यावरनं राजकारण तापलं देखील. विरोधकांनी सेबीच्या अध्यक्षपदावरनं माधवी बुच यांना हटवण्याची तसंच याची संयुक्त संसदीय समिती म्हणजे जे पी सी स्थापना करून चौकशीची कारवाई करावी अशी देखील मागणी विरोधकांनी केली आहे. तर सत्ताधारी भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी भारतात अराजकता आणि अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं. शिवाय काँग्रेस आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना अधिवेशनाच्या काळात हा अहवाल प्रसिद्ध होणार आहे हे माहिती होतं असा गंभीर आरोप त्यांनी केला. शिवाय संसदेचं अधिवेशन सुरू असतानाच अशा प्रकारचे आरोप होतात, विरोधकांचे तार परदेशांमध्ये जुळलेत हे स्पष्ट आहे असा उलट आरोप देखील त्यांनी विरोधकांवरतीच केलाय. भारतात आर्थिक आणि राजकीय खळबळ माजवणाऱ्या या हिंडनबर्ग मागे नेमका कुणाचा हात आहे असा सर्वांनाच प्रश्न पडतोय आणि त्याचंच उत्तर म्हणजे अँडरसन. अँडरसन नावाच्या एका व्यक्तीने हिंडनबर्ग ही कंपनी दोन हजार सतरा मध्ये सुरू केलेली. अँडरसनला जगातील भांडवलदारांचा सर्वात मोठा अड्डा असलेल्या स्टॉक मार्केटमधील बारकावे व्यवस्थितपणे कळायचे. ही हिंडनबर्ग कंपनी नेमकं काय काम करते असा देखील प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर शेअर मार्केटमधील भ्रष्टाचार बाहेर आणते असा उद्देश ही कंपनी त्यांचा उद्देश सांगते. हिंडनबर्ग जगभरातील कोणत्याही कंपनीच्या आर्थिक बाजूचा कानोसा घेते. शेअर मार्केटमध्ये होणाऱ्या पैशांच्या गैरव्यवहारावरती या कंपनीच्या माध्यमातून बारीक लक्ष ठेवलं जातं. एखादी कंपनी स्वतःच्या फायद्यासाठी शेअर मार्केटमध्ये चुकीच्या दुसऱ्या कंपन्यांच्या शेअर्सची बोली लावून नुकसान करत असेल तर अशा ठिकाणी हिंडनबर्ग लक्ष ठेवून असते. महत्त्वाचं म्हणजे एका रात्रीतून श्रीमंत होणाऱ्या आणि जास्त नफा कमवणाऱ्या कंपन्यांवरती हिंडनबर्ग लक्ष ठेवून असतं. त्या त्या कंपन्यांमध्ये असलेल्या सूत्रांद्वारे मिळालेल्या गुप्त माहितीवरती रिसर्च करते, त्याचं विश्लेषण करते आणि कंपनीच्या फसव्या बाबी, कंपनीच्या लेखापरीक्षणातील गडबडी, मॅनेजमेंटकडनं होणारी फसवणूक, लपून छपून करण्यात येत असलेले व्यवहार या अहवालाद्वारे जगासमोर आणते. त्यांच्या या अहवालांमुळं त्या कंपन्यांमधले कथित घोटाळे बाहेर येतात आणि परिणामी त्या कंपन्यांचे शेअर्स कोसळतात. याची अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. दोन हजार वीस मध्ये निकोला कंपनी, दोन हजार बावीस मध्ये Twitter, H M F foods, दोन हजार एकोणीस मध्ये ब्लूम एनर्जी, दोन हजार अठरा एफ्रिया, दोन हजार बावीस मध्ये अदानी ग्रुप अशा जवळपास छत्तीस कंपन्यांचं हिंडनबर्गने धाबे दणाणून सोडलेत. आता हिंडनबर्गने सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच यांच्या कथित घोटाळ्यावरती लक्ष केंद्रित केलंय. आता सेबी आणि अदानी समूहाने हिंडनबर्गचे आरोप धुडकावून लावलेत, मात्र विरोधकांनी हा विषय लावून धरलाय. अभी देखेंगे आगे आगे होता है क्या. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.